अगं ब ब ब ब ब ब ब आता एवढं त्याचं वय लहान आहे, इयत्ता चौथीमध्ये शिक्षण घेते तेव्हा तरी उचललं नाही तुम्हाला. तिसरीत आहे का? मी अंदाजे चौथी सांगितली होती कारण त्याच्या तब्येतीवरनं.
ए बारक्या.
तेव्हा आता एवढ्या लहान पोराच्या तुम्ही मानावर दिला, त्याचा मणका हा जरा दुखल की हो. तेव्हा ब ब ब ब हे प्रभू, हे हरिराम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदे, हे क्या हो रहा है?
ये क्या होगा? तिकडं नानाची छाती अभिमानानं फुलून आली बघा सगळ्यांनी. डॉक्टर गोरख.
राजवीर वाघमोडेला नामदेव मारकड यांच्यातर्फे 100 रुपयाचं सत्पात्री दान बक्षीस. राजवीर घेऊन जा रे, चांगल्या पोराला पाडले तो आज. तुमच्या गावचं मैदान आहे, आम्ही परगावची माणसं आहे. गावातल्या प्रत्येकाला विनंती आहे, हे स्टेडियम जे तयार केले का, मी अनेक ठिकाणी महाराष्ट्रात रोज काल जामखेडचं मैदान पार पाडून इथं आलो आहे. गेली 15 दिवस झालं सोशल मीडियावरती चर्चा आहे या जिंतीच्या मैदानची. ज्यांच्यावरती काहीतरी जबाबदारी आहे असाच माणूस इथं आतमध्ये थांबल. आळीपाळीनं प्रत्येकाला पंचाची भूमिका साकाराची संधी प्राप्त होईल. आता कुठं 20 मिनिटं झालं मैदान सुरू होऊन, इथून पुढं 4-5 तास हे मैदान चालणार आहे. हे संपूर्ण स्टेडियम गच्च भरणार आहे. मुंगी शिरायला जागा उरणार नाही एवढी गर्दी होणार आहे. कारण समीर शेखची आणि रविराज चव्हाणची तुम्ही कुस्ती भारत देशातली स्टार कुस्ती घेतली आहे. मी धनाजी मदने बोलतोय. कुस्ती क्षेत्रात कोणत्या मालाला काय भाव चाललाय आम्हाला विचारा. गेली 14 वर्ष झालं कॉमेंट्री क्षेत्रात आहे आणि जवळजवळ 13 13.5 वर्षे कोल्हापूरला तालमीत होतो. काही भागातली या जिंतीचे अनेक पोरं आमच्या सोबत होती.